Maharashtra तील मच्छीमारांच्या विविध समस्या आणि प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी राज्याचे मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात एका विशेष जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या जनता दरबारामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मच्छीमार सेल प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट चेतनदादा पाटील यांच्या उपस्थितीत राज्यातील विविध भागातून आलेल्या मच्छीमार समुदायाच्या प्रतिनिधींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. गेल्या काही वर्षांपासून मच्छीमार समुदाय नैसर्गिक आपत्ती, डिझेलच्या वाढत्या किमती, मासेमारीचे घटते प्रमाण, पारंपरिक मासेमारीवरील निर्बंध तसंच बंदरांमधील पायाभूत सुविधांचा अभाव अशा अनेक गंभीर समस्यांनी त्रस्त आहेत. या पार्श्वभूमीवर मंत्री नितेश राणे यांनी पुढाकार घेऊन आयोजित केलेला हा जनता दरबार मच्छीमारांसाठी एक महत्त्वाचं व्यासपीठ ठरलाय. या जनता दरबारामध्ये मंत्री नितेश राणे यांनी स्वतः मच्छीमारांच्या समस्या, त्यांच्या मागण्या आणि अपेक्षा ऐकून घेतल्यात. उपस्थितांनी आपल्या व्यवसायापुढील आव्हानं आणि शासनाकडून अपेक्षित असलेल्या उपाययोजनांबाबत सविस्तर माहिती देखील दिली आहे. अनेक मच्छीमारांनी आपल्या समस्या या लेखी स्वरूपातही सादर केल्यात. मंत्री नितेश राणे यांनी मच्छीमारांच्या समस्यांवर सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने मत्स्य व्यवसायाला नुकताच कृषीचा दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या महत्त्वपूर्ण निर्णयाचं स्वागत करण्यासाठी कोळी बांधवांनी भाजप प्रदेश कार्यालयात आयोजित जनता दरबाराच्या निमित्ताने पारंपरिक कोळी पद्धतीने आपला आनंद देखील व्यक्त केलाय.
Maharashtra तल्या कानकोपऱ्यातून आलेले जे काही निवेदनं होते, शिष्टमंडळ होते, काही Maharashtra सरकारनी जे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिला, या बाबतीमध्ये जो मच्छीमारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, त्यासाठी Maharashtra सरकारचा प्रतिनिधी म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानण्यासाठी माझ्यापर्यंत ते आले, आभार मानले, सत्कारही केला.
आमच्या कोकणातले असंख्य चाकरमानी जे मुंबईमध्ये राहतात तेही त्यांची निवेदनं घेऊन आले होते. या जनता दरबारमुळे आमचं सरकार हे लोकभिमुख कसं आहे, सातत्याने लोकांच्या संपर्कात राहणारं आमचं महायुतीचं सरकार आहे, याचं उत्तम उदाहरण आजचा जनता दरबारचा कार्यक्रम होता. ते मत्स्य व्यवसाय आणि बंदर मंत्री म्हणून मला त्यांनी ही संधी दिली आणि त्याचसाठी असंख्य लोकांचे प्रश्न आणि मी सेवा मी करू शकलो.
Bureau report, Navi Mumbai network.